पालिकांचा जो प्रचार आहे तो आता मोठ्या प्रमाणात होतोय, रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि या शेवटच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत. परंतु सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये अजूनही काही असे प्रभाग आहेत ज्या ठिकाणी नागरी सुविधांचा अभाव आहे. रस्ते असतील, गटारे असतील, ड्रेनेज असेल, पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, यापासून अनेक प्रभाग हे उपेक्षितच राहिलेले आहेत. जे प्रस्थापित नगरसेवक याच्या आधी होऊन गेले त्या त्या प्रभागांमध्ये त्यांनी म्हणावे अशी या ठिकाणी कामं केली नसल्यानं काही प्रभाग उपेक्षित राहिले आहेत. त्यातलाच एक प्रभागमध्ये प्रभाग क्रमांक 19 हा सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा आहे आणि यामधील आत्ता सध्या आपण बेथेलहेम नगर परिसरामध्ये उभे आहोत आणि आपल्याबरोबर इथले काही नागरिक आहेत ज्यांना या समस्या भेडसावत आहेत. त्या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. मामा, काय सांगाल, किती वर्ष झालं इथं राहताय आणि काय समस्या तुम्हाला आता जाणवत?
गेले आम्ही 80 वर्षे गावामध्ये आम्ही राहतोय आणि आज तागायत आमच्या गाव समाजाला किंवा गावाला रस्ता, गटारी, कोणतीही सुविधा आज तागायत कोणत्याही
बस जवळ.
नगरसेवकाने अगर कोणत्याही एखाद्या आमदार खासदारांनी आज तागायत आमच्याकडे लक्ष दिले नाही आणि त्याच्यामुळं आम्हाला या महापालिकेच्या कामकाजामध्ये आम्हाला वाईट वाटतंय की आमचं गाव 80 वर्षाचं असून आम्हाला कोणतीही सुविधा त्यांनी आज तागायत आम्हाला मिळाली नाही. गटारीचं काम नाही, रस्ता व्यवस्थित नाही, लहान मुलांचं शाळेचं सुद्धा व्यवस्थित कुठलीही योजना नाही. तिथं अनेक आमच्या भरपूर समस्या आहेत. आज तागायत आम्हाला कोणत्याही नगरसेवकाने किंवा आमदार खासदारांनी आम्हाला मदत केली नाही, सहकार्य केलं नाही. याच्याबद्दल आम्हाला फार वाईट वाटतंय.
नक्कीच काय सांगाल, कारण महानगरपालिकेची निवडणूक होते, गेले अनेक वर्षापासून ही निवडणूक होत असते, अनेक नगरसेवक या तुमच्या प्रभागामध्ये होऊन गेले, कधी प्रस्थापित नगरसेवकांनी इथं काम केलं आणि तरीसुद्धा इथल्या समस्या ज्या आहेत त्या आहेत तशाच आहेत. काय एक नागरिक म्हणून काय
नागरिक म्हणून माझी एक विनंती आहे की गेल्या आम्ही 50 वर्ष या भागात राहत असताना गटारे असू द्यात, रस्ते असू द्यात किंवा कुठलीही अडचण असू दे, कोणताही नगरसेवक आत्तापर्यंत आम्हाला आलेला नाही. जे काय असतं ते नगरसेवक स्वतःचे खिसे भरण्यापुरतेच काम करतात. इलेक्शनला यायचं, पैसे वाटायचं, काय तर खेळ करायचा आणि निवडून यायचं, परत 5 वर्ष आमच्याकडे पाठ फिरवायचे. हे आत्तापर्यंत चालतच आलेलं आहे. आणि मेन रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. मेन रस्ता जरी कोर्ट मॅटर असला तर आतल्या रस्त्यांना काही प्रॉब्लेम नाही, आतले रस्ते सोडवायचं काय अडचण आहे. नगरपालिकेचा दलित आपला हे आहे, मागासवर्गीय भाग आहे. मागासवर्गीय फंड असताना एवढे फंड असताना सुद्धा यूज होत नाही, याचं दुर्दैव आहे. का तर इथील नगरसेवक जे झाले ते मागासवर्गीय फंड ह्याच्यातून झालेत, कोट्यातून झालेत, ते सुद्धा दुर्लक्ष करतात. निवडून यायचं, आश्वासन द्यायचे आणि आश्वासन द्यायचं आणि निघून जायचे, याच्या पलीकडे त्यांनी काहीसुद्धा केलं नाही. म्हणून या ठिकाणी आज आम्ही एक आमचाच तरुण, आमच्यातला सामान्य तरुण आम्ही आज या ठिकाणी उभा केलेला आहे. दुर्दैवाने त्यांना तिकीट मिळालं नाही, पण आम्ही सर्व ताकदीशी ख्रिस्ती समाज, बेतंग समाज, भावे कॉलनी, सूरजनगर आणि आसपासचे मिरजवाडी भाग जवळजवळ 3500 मतदान आहे आणि ते संपूर्ण मतदार आम्ही त्याच्या पाठीशी आहोत आणि खरोखर यावर्षी आम्ही परिवर्तन घडवणार आहे असा आम्ही निश्चय केलेला आहे. कारण जवळजवळ आम्ही 4000 वर्षाला घरपट्टी भरतोय, पण त्यातली एकसुद्धा सुविधा आम्हाला मिळत नाही, हे दुर्दैव आहे. लाईट गेली तर 4-4 तास लाईट येत नाही, पाणी गेलं तर पाणी 2-2 दिवस पाणी येत नाही, ही परिस्थिती आहे. मग एवढ्या वर्ष आमच्याकडे नगरसेवक होते, त्यांनी काय केलं हा प्रश्न आहे. आणि आमच्या नावावरती काय तर ड्रेनेज मंजूर करायचं, बाहेरच्या भागात काम करायचे, आमचे काय काय रस्ते मंजूर करायचे आणि दुसऱ्या भागात जाऊन त्याचं काम करायचं, असं सुद्धा काय काय वेळी घडलेलं आहे. आणि खरोखर एक शुद्ध नागरिक म्हणून येणाऱ्या इलेक्शनला आम्ही एक आमची ताकद दाखवून देणार असा आमचा विचार आहे.
नक्कीच सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये हा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये अनेक सोयीसुविधांचा अभाव आहे आणि नागरिक मात्र या सोयीसुविधांसाठी नाराज आहेत. इथले जे प्रस्थापित नगरसेवक आहेत त्यांनी आतापर्यंत काहीही काम केलं नसल्याचा आरोप या नागरिकांकडून होतो. आपल्याबरोबर आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. काय सांगाल, जो प्रभाग आहे तुमचा, त्या प्रभागातल्या ज्या सोयीसुविधा आहेत, अभाव आहे, लोकांची खूप नाराजी आहे, एक मतदार म्हणून तुमची भूमिका काय राहणार आहे या निवडणुकीमध्ये?
सुखसोयी तुम्ही पाहताय, आता पण काही सुखसोयी आम्हाला मिळालेल्या नाहीत. वेळोवेळी मतदानासाठी मतदार म्हणूनच फक्त आमचा उपयोग आणि दुरुपयोग झालेला अक्षरशः. कधी आमच्या वस्तीला एक दलित वस्ती म्हणून वेळोवेळी हिनवून आजपर्यंत कुठलाही कचरा उठाव नाही, वेळेत कधी गटर स्वच्छ नाही, ना पाणी, ना कुठल्या वेळेत लाईट नाही. बऱ्याच ठिकाणी आता थ्री फेज कनेक्शन नसल्यामुळं वेळोवेळी लाईट डीम असणे, काहीतरी घरातले इलेक्ट्रिक वस्तू ह्या जळणे, ह्या वारंवार वारंवार होत असतात. पण आमच्या समाजाकडे नेहमीच दुर्लक्ष का केलं जातं? याचं कारण काय नेमकं? का आम्ही एका दलित वर्गातून आम्ही येतो म्हणून त्यामुळे आम्हाला डावललं जातं? नेमकं कारण काय? प्रत्येक वेळी येता इलेक्शनचे तेच प्रश्न, तेच प्रश्न, तेच प्रश्न आम्ही तुमचे सोडवणार आहे. अहो किती वेळा तुम्हाला संधी द्यायची आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी? आजपर्यंत काय झोपला होता का 20 वर्ष तुम्ही? 80 वर्ष 90 वर्ष झाले ही वस्ती वसलेली आहे, आमचे पूर्वज देखील इथं राहिलेले आहेत, पण आज देखील आम्हाला जाण्या येण्यासाठी एकच मार्ग आहे. का बरं? इमर्जन्सी एक्झिट जर काही कुठेतरी जर आग लागली समजा, गावात येण्यासाठी फायर ब्रिगेडला एकच रोड आहे आणि एक्झिटसाठी दुसरा रोड पाहिजे ना. प्रत्येक सोसायटीला रोड असतो, मग आमच्या वस्तीला का नाहीये? तुम्ही का आम्हाला वेळोवेळी दुर्लक्ष केलं जातं? कुठेतरी ह्या गोष्टी खटकतात नेहमीच. प्रत्येक पक्ष, कुठल्याही पक्षाला मला रोष नाहीये, पण प्रत्येक वेळी दलित वर्गावरतीच का अन्याय केला जातो? यावेळेस आम्ही बऱ्याच जणांनी ठरवून, आमच्या समाजाने ठरवून एक योग्य असं नेतृत्व, योग्य असा नेता, आमच्यातला एक तडफदार नेतृत्व आम्ही निवडलं आणि त्याला देखील डावललं गेलं.
का असं घडतंय? आम्हाला तोच नेता हवा होता, पण काही कारणास्तव त्यांनी मुद्दाम हे राजकारण घडवत आम्हाला दरवेळेस जसं डावललं जातं तसंच आमच्या धर्माला जातीला डावलून दुसऱ्या पक्षाला मुद्दाम तिकीट दिलेलं आहे दुसऱ्या नेत्यांना. मग आता ह्याबद्दल आम्ही किती वेळा कुणा कुणाला विचारायचं? सफाई कामगार आले तर वर्षातून 2 वेळा सफाई होती इथं. कधी सफाईला तुम्ही पाहिलं ना? इतर वेळी तुम्ही आज आलात आमची मुलाखत घेण्यास, इतर वेळी आमच्या भागाला तुम्ही व्हिजिट करा, तुमची पूर्ण टीम येऊन कधी कधी साफसफाई नाही. 15 ऑगस्ट 26 जानेवारी हे वार्षिक सण आल्यानंतर तुम्हाला का स्वच्छता दिसते, का बेथेलनगर दिसतं? आले आयुक्त आले, झेंडा फडकवला, हे अधिकारी आले, ते पाहणी करून गेले. अहो त्याच दिवशी तुम्ही फवारणी करता, त्या दिवशी पावडर मांडता, का का आम्ही विचारायचं नेमके आमच्या अडचणी सांगायच्या कोणाला? प्रत्येक वेळी हा नेता येतो, तो नेता येतो, अहो विचारून अक्षरशः आम्ही दमलो गेलोय. प्रत्येक वेळी ह्याच समस्या, ह्याच समस्या, आम्ही तोच मुद्दा तुम्ही वेळोवेळी प्रस्थापित करता आणि ह्याच मतांच्या जोरावरती तुम्ही आमच्या मतांच्या जोरावरती निवडून येत असून पण आम्हाला आमच्या समाजाला न्याय का नाही? आणि हा जाब ह्यावेळेस आम्ही समाजाने मिळून ठरवून एक मताने पुढच्याला विचारणारच आणि विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि हा आमच्या पूर्ण समाजाने एक ठराव करून एक आमचा तडफदार नेता नेतृत्व याच्यासाठी आम्ही ठामपणे त्याच्या पाठीशी राहणार आहे आणि हेच आम्ही ठरवलेलं आहे.
नक्कीच सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 19 मधील हे जे बेथलेहम नगर आहे आणि आजूबाजूचा जो मिरजवाडी परिसर आहे यामध्ये स्वच्छतेचा अभाव आहे. वर्षातून दोनदाच या ठिकाणी साफसफाई होते अशा तऱ्हेचा आरोप इथल्या नागरिकांनी केलेला आहे. आणि जे प्रस्थापित नगरसेवक ज्या या प्रभागामधून निवडून येत आहेत ते इथला जो निधी आहे तो दुसऱ्या प्रभागामध्ये लावत आहेत. इथल्या निधीचा वापर दुसऱ्या प्रभागामध्ये केला जातोय. खरं पाहायला गेलं तर हा जो बेथलेहम नगर असेल, मिरजवाडी परिसर असेल, हा खरं तर दलित वस्तीचा भाग आहे. ख्रिश्चन समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहतोय आणि केवळ आणि केवळ हा दलित समाज आहे, त्यामुळेच याकडे प्रस्थापित जे राजकारणी आहेत किंवा प्रस्थापित नगरसेवक आहेत यांचं दुर्लक्ष होतंय का, अशा तऱ्हेचा सवालही नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.